श्रीनाथ केसरी मैदानातील सर्वात टॉपचा पायरा तो म्हणजे शाकीरभाईचा राजा आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या. तुम्ही बघू शकता, गट क्रमांक 35 सुटला. 35मध्ये होता राजा आणि चिक्या. टॉप लेवलचा स्पीड, सुट्टा गटपास केलाय. शाकीरभाईचा सम्राट गटाला गाडी फॉल झाली, शंभूची गाडी फॉल झाली, वादलची गाडी फॉल झाली, परंतु राजा तुम्ही बघू शकता, दुसा किंग राजा आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या टॉप लेवलचा स्पीड लागला. एकी हाती निकाल घेतलाय, सुट्टा निकाल घेतलाय. बाक्याडाऊनसुद्धा गटपास झालाय. आपल्याला काटा किरलरती बघायला मिळणार. घोटचा सर्जा, कंदूरचा राजा हे सुद्धा गटपास झालेत. आपल्याला टॉप लेवलची सेमीफायनल बघायला मिळेल आणि त्यांचे अपडेट आपल्या इथे 100% मिळतील. परंतु शाकीरभाईच्या ड्रायव्हिंगबद्दल तुमचं मत काय? गाडी कशी पळाली, कशी उसकली, नक्की कमेंट्स करून सांगा. दुसा किंग राजा, कारुंडे एक्सप्रेस चिक्या, टॉपचा पायरा. टॉप 10मध्ये मित्रांनो हे नंदी येतात आणि आपल्याला धुमाकूल घालताना दिसतात. आजसुद्धा श्रीनाथ केसरीच्या मैदानात फॉर्च्युनर नेणार का? नक्की कमेंट्स करून सांगा.